नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय सुंदर, पवित्र आणि दिव्य झाडाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे सोनचाफ्याचं झाड. तुमच्या घरी सोनचाफा असेल किंवा तुम्ही लावण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण ऐका, कारण सोनचाफा फक्त सौंदर्य देत नाही, तर तो तुमच्या घरात आध्यात्मिक ऊर्जा, सुख, समृद्धी आणि शांती आणतो. सोनचाफ्याचं महत्त्व. सोनचाफा म्हणजे पिवळ्या रंगाचा, सुगंधी, प्रसन्न करणारा फुलांचा राजा. शास्त्रांमध्ये या झाडाला संपत्तीचा वास म्हटलं गेलं आहे. अनेक ठिकाणी सोनचाफ्याचं झाड घरात असेल तर ते घर देवालयासारखं पवित्र होतं असं सांगितलं जातं. धार्मिक महत्त्व. सोनचाफ्याची फुलं भगवान विष्णू, श्रीकृष्ण आणि महादेवाला अर्पण केल्यास ती मनोकामना पूर्ण करणारी मानली जातात. दक्षिण भारतात सोनचाफ्याची फुलं देवळात सतत वापरली जातात. शास्त्र सांगतं की या फुलांचा सुगंध देवांना अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मीपूजेत सोनचाफा अर्पण केला तर घरात संपत्तीचं स्थैर्य टिकून राहतं. ज्योतिषशास्त्रानुसार फायदे. ज्यांच्या पत्रिकेत शनीची पीडा आहे अशांनी शनिवारी सोनचाफ्याची फुलं अर्पण केली तर शनी दोष शांत होतो. गुरुग्रह कमजोर असल्यास सोनचाफा घरात लावल्याने ज्ञान, बुद्धी, शिक्षण यामध्ये प्रगती होते. शुक्रदोष असलेल्या व्यक्तींसाठी सोनचाफ्याचा सुगंध मन प्रसन्न करतो आणि नातेसंबंधांमध्ये सौहार्द आणतो. वास्तुशास्त्रानुसार महत्त्व. सोनचाफ्याचं झाड घराच्या ईशान्य किंवा पूर्व दिशेला लावलं तर ते सर्वात शुभ मानलं जातं. या झाडामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. घरातील वादविवाद, तणाव कमी होतो आणि मानसिक शांती मिळते. सोनचाफ्याचा सुगंध मनातील नैराश्य, चिंता दूर करतो. भावनिक आणि आध्यात्मिक फायदे. सोनचाफ्याचं फूल हातात घेतलं की आपल्याला शांती आणि आनंद जाणवतो. या फुलांचा गंध आपल्या मेंदूत हॅप्पी हार्मोन्स वाढवतो. ज्येष्ठ मंडळी म्हणतात, सोनचाफा घरात असेल तर घरात सोनं टिकतं. स्त्रियांना सोनचाफ्याची फुलं केसात माळल्याने सौंदर्य, आत्मविश्वास आणि आकर्षण वाढतं. सावधगिरी. झाड लावलं तर त्याची योग्य काळजी घ्या. कोरडं, दुर्लक्षित झाड घरात अशुभ मानलं जातं. फुलं तोडताना निसर्गाची परवानगी मागावी. आदराने वापरावीत. रात्री फुलं घरात ठेवू नयेत, कारण रात्री त्यांचा सुगंध खूप तीव्र होतो आणि झोपेवर परिणाम करू शकतो. उपाय आणि प्रयोग. एक. गुरुवारी सोनचाफ्याची फुलं विष्णूला अर्पण करा, घरात धनवृद्धी होते. दोन. शनिवारी पिंपळाखाली सोनचाफ्याचं फूल ठेवा, शनी दोष कमी होतो. तीन. दर सोमवार महादेवाला सोनचाफा अर्पण करा, विवाहातील अडथळे दूर होतात. चार. सोनचाफ्याचं फूल रोज सकाळी देवघरात ठेवा, घरातील वातावरण मंगलमय होतं. सोनचाफा झाड घरात कसा लावावा? घराच्या ईशान्य किंवा पूर्व दिशेला लावा, कारण ही दिशा सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. झाड कमी प्रकाशातही जिवंत राहू शकते, पण जास्त सूर्यप्रकाश मिळाल्यास फुले अधिक तेजस्वी आणि सुंदर येतात. झाड स्वच्छ ठेवावे, त्याभोवती घाण किंवा कुजलेले पानं नकोत. घरातील कोणत्याही कोपऱ्यात झाड लावू नये जिथे लोकांचे हालचाल जास्त असते.
पाणी देण्याची पद्धत. सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्या. मधल्या उन्हाळ्यात हलके दिवसातून दोनदा पाणी द्यावं. झाडाच्या मुळांना जास्त पाणी लागू नये, मुळे सडण्याची शक्यता आहे. शक्य असल्यास निसर्गाचे पाणी किंवा गार पाणी द्या, केमिकलयुक्त पाणी टाळा. फुलांची पूजा पद्धत. एक. सकाळी फुले तोडा, थोडी मऊ फुले देवघरात ठेवा. दोन. फुलं सात फुले किंवा कमीत कमी तीन फुले अर्पण करावीत. तीन. फुले अर्पण करताना मनात भक्ती आणि शुभ विचार असावेत. चार. अर्पणानंतर झाडाला धन्यवाद द्या. निसर्गाची कदर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर सोनचाफा झाड घरात असेल तर टाळावयाच्या गोष्टी. झाडाला दगड किंवा भारी वस्तू न टाका. झाडावर कोणतीही नकारात्मक चिन्हे किंवा रेषा कोरू नका. झाडाच्या आसपास कचरा ठेवू नका, हे अशुभ मानले जाते. झाड कोरड किंवा रोगग्रस्त दिसल्यास लगेच संपूर्ण झाडाची स्वच्छता आणि रोगनिवारक उपाय करा. सोनचाफ्याचे घरगुती फायदे. घरातील हवेची शुद्धता वाढते, झाडाचा सुगंध घरात भरतो. मानसिक तणाव कमी होतो, झाडाच्या उपस्थितीमुळे ध्यान आणि शांती वाढते. झाडाचे फूल केसात, पस किंवा पूजा थाळीत ठेवणे घरात संपत्ती आणि सौंदर्य टिकवते. घरातील लहान मुले आणि वृद्ध मंडळींना सकारात्मक ऊर्जा मिळते. अत्यंत खास उपाय. एक. दैनिक फुले बदलणे. जुनी फुले ताबडतोब बाहेर काढा आणि ताजी फुले ठेवा. दोन. शुभ दिनांसाठी झाडाला सजवा. दीप किंवा हलके रंगाचे कपडे झाडाच्या भोवती बांधा, ते सकारात्मक ऊर्जा वाढवते. तीन. झाडाला गंधाच्या तेलाचा हलका स्प्रे फुलांच्या सुगंधाला टिकवून ठेवण्यासाठी. चार. फुलं व घरातल्या झाडाची पूजा एकत्र. घरातील सर्व सदस्यांमध्ये एकत्रित भक्ती निर्माण होते. पौराणिक कथा आणि लोककथा. प्राचीन ग्रंथांमध्ये सोनचाफ्याचं झाड देवतेच्या आशीर्वादाचं प्रतीक मानलं गेलं आहे. महाराष्ट्रातील काही गावांमध्ये म्हणतात, सोनचाफ्याचं झाड जिथे उगवतं तिथे लोकांचे जीवन सुख, संपत्ती आणि शांतीने भरतं. लोककथांमध्ये असे सांगितले आहे की सोनचाफ्याचं फूल संकट काळात देखील आशा आणि मार्गदर्शन देते. झाडाच्या नकारात्मक परिणाम टाळण्याचे उपाय. झाडावर कोणत्याही प्रकारची नकारात्मक चिन्हे, कोरणी किंवा चित्रकला करू नका. झाड न वावरता जिथे लोकांची हालचाल जास्त आहे तिथे ठेवू नका, नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. झाड रोगग्रस्त झाल्यास ताबडतोब रोगनिवारक उपचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. झाडाच्या आसपास कचरा, जाळलेले फळ किंवा जुनी फुले ठेवू नका. सोनचाफ्याचे दैनिक उपाय. एक. झाडाला दररोज हलके पाणी द्या, त्याचे मुळे मजबूत राहतील. दोन. सकाळी झाडाच्या फुलांवर हलकी प्रार्थना किंवा मंत्र म्हणणे सकारात्मक ऊर्जा वाढवते. तीन. झाडाच्या फुलांना हळवी माळ किंवा थाळीत ठेवणे घरातील शांती टिकवते. चार. झाडाच्या पानांना धूळ नसावी, स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. घरातील वैयक्तिक फायदे. झाड घरात असल्यास सकारात्मक ऊर्जा कायम राहते, घरातील वादविवाद कमी होतात.
घरातील लहान मुले, वृद्ध मंडळी आणि आई वडिलांसाठी आरोग्यदायी वातावरण तयार होते. झाडाच्या आसपास फुलं ठेवण्याने घरात संपत्ती आणि प्रगती टिकते. सोनचाफा झाड माणसाच्या मनातील नैराश्य आणि चिंता दूर करतो. अत्यंत खास उपाय, झाड रोज सकाळी एकदा ताजी फुले द्या, जुनी फुले ताबडतोब बाहेर काढा. झाडाच्या भोवती हलका दीप किंवा रंगीबेरंगी फळं ठेवा, घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. झाडाच्या फुलांचा सुगंध स्नान किंवा पूजा थाळीत वापरा, घरातील आनंद टिकवतो. झाडाच्या मुळाजवळ हलका खत वापरा, झाड जिवंत राहील आणि अधिक फुलं येतील. मित्रांनो, सोनचाफा हा झाड फक्त सौंदर्य नाही तर घरातील सुख, समृद्धी, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा देतो. जर आपण त्याची काळजी घेतली, पूजा केली आणि आदर केला तर हे झाड घरात दिव्यता, आनंद आणि संपत्ती कायम ठेवेल. सोनचाफा घरी आहे का? मग नक्की ऐका. या नियमांचे पालन केल्यास तुमच्या घरात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी येईल.